आपण पाहत आहात Metro City Live.
नमस्कार, मी पत्रकार सुचिता बिराजदार, ठाणे मेट्रो सिटीमध्ये तुमचं स्वागत. आज आपल्याबरोबर दीपक क्षत्रिय वार्ड क्रमांक एकवीसमधून नारळ हे चिन्ह घेऊन उभा आहेत, त्यांच्याशी बातचीत करूया. सर, नगरसेवक पदासाठी उमेदवारी करण्यामागे आपली उपस आपली मुख्य प्रेरणा काय आहे?
आमचं नगरसेवकसाठी आम्ही एकच, आमचं राजकारण कमी आणि समाजसेवा जास्त आहे. त्या माध्यमातून गेले बावीस वर्ष आम्ही ह्या नौपाडा विभागात वेगवेगळे उपक्रम राबवतो आहे. हेल्थ कॅम्प असेल, डेंटिस्ट कॅम्प असेल, कोणाला रक्ताची मदत लागली ते आम्ही मदत करतो. आणि त्या माध्यमातून असं सुचलं की आपण जर आपल्याकडे कुठली पॉवर एका नगरसेवकाची आली तर आपण बरंच काही करू शकतो. आणि इथल्या सिनियर सिटीजनचा प्रॉब्लेम आहे, रस्त्याचे प्रॉब्लेम आहेत, खड्ड्यांचे प्रॉब्लेम आहेत, फायर ब्रिगेडचे प्रॉब्लेम आहेत, भयंकर प्रॉब्लेम या नौपाडा सिटीत आहे. आधी जे होते त्यांनी पाच वर्ष निवडून यायचं, नंतर तोंडच दाखवतात. ते कुठे गायब होतात आम्हाला शोधायला कुठे गेलं त्यांना फोन केला तर फोन पण उचलत नाही. म्हणून आमच्या सगळ्या मंडळाने ठरवलं, दीपक यांना तू अपक्ष म्हणून लढायचं आणि तुला आम्ही निवडून आणायचं असं ठरलं आहे.
महिला उमेदवार म्हणून स्थानिक स्वराज्य संस्थेत आपली भूमिका कशी वेगळी आणि प्रभावी ठरेल?
तर नक्कीच ठरेल. अपक्ष उमेदवार जर नौपाड्यात काम करेल तर त्याची एक वेगळी छाप नौपाड्यात मिळेल. पक्ष आले आणि गेले हो. पक्ष म्हणजे हे मक्ता घेतला आहे का प्रत्येकाचा, का आम्हीच हे महापालिका चालवणार, आम्हीच म्युन्सिपाल्टी चालवणार? शेवटी अपक्षाला पण एक किंमत आहे ना, आणि त्याच्याकडे जनसमूह असेल तर शंभर टक्के अपक्ष चांगली कामं करू शकतो, कारण त्याचा स्वार्थ त्याच्यात काही नसतो.
पाणी पुरवठा, रस्ते, ड्रेनेज आणि स्वच्छता या मूलभूत सुधामध्ये सुविधामध्ये कोणते ठोस बदल घडविण्याचा आपला संकल्प आहे?
अठराशे छप्पनचा यांची लाईन आहे ड्रेनेजची, ती अजून पण चोकअप होते, ते अजून पण तिथे वाहते. म्हणजे ह्यांचं दुर्लक्ष आहे. करायचं काम म्हणून करतायत, टेंडर काढतात, खड्डे खोजवतात, परत ते रिपेअरिंग करतात, परत तोडतात. ह्याचा मिनिंग काही नाही यार. आणि रोडचे जर दुर्दशा तुम्ही बघितली ना, मध्ये डिवायडर टाकलेत, तो का ऐंशी मीटरचा रोड आहे का तो? इनमेन दोन साईडला पार्किंग, मध्ये डिवायडर, एक गाडी बंद पडली का मागे लाईन लागते. ह्याचा त्रास सिनियर सिटीजनला होतो आणि कंप्लेंट करूनही कुठल्याही प्रकारची ते आम्हाला दाद देत नाहीत. ह्याच्यासाठी आमच्या हातात एक पॉवर पाहिजे, म्हणून मी निवडणुकीला इथे उभा राहिलो आहे आणि मी शंभर टक्के निवडून येईल अशी आम्हाला खात्री आहे, कारण आमचं ल हेच आहे, चिन्ह श्रीफळ आहे.
नागरिकांच्या तक्रारी वेळेत सोडवण्यासाठी आपण कोणती पारदर्शकता दाखवाल?
माझं एक त्याच्यात कल्पना माझ्या सुंदर डोक्यात आहे, नागरिकांची कल्पना, बाबा त्या त्या एरियामध्ये आपण एक एक असा महिन्यात एक त्या नागरिकांची जन म्हणजे एक नगरसेवक तुमच्या दारी अशा टाईपची आम्ही तिथे भूमिका घेणार. महिन्यात एकदा बा तुमची समस्या आमच्याकडे या, तिथे मांडा, त्याचे कॉपी आम्हाला द्या आणि त्या माध्यमातून आम्ही हे करू शकतो.
ठाणे महानगरपालिका प्रशासनाशी सम समन्वय साधून विकास कामांना गती देण्यासाठी आपण काय भूमिका बजावाल?
भूमिका एकच आहे, आमच्या कामाला प्राधान्य दिलं पाहिजे नागरिकांच्या. जर एखादं काम महापालिकेकडे असेल आणि त्याची दखल घेणं आमचं काम आहे आणि त्याचा फॉलो आम्ही करणार आणि त्यांना ती भूमिका घ्यायलाच लागणार ना. जर आम्ही स्ट्रॉंग आहोत तर होणारच कामं सर्व व्यवस्थित.
महापालिकेतील भ्रष्टाचार दूर कराल का?
शंभर टक्के. आणि कसं आहे तिथे, म्हणजे ते शेत काय ते म्हण आहे, आंधळाचं पित्रकूट काय कुत्रं पीठ खातं, तशी गत झाली आहे. तू पण खा, मी पण खातो, पण हे काय पैसा गरीब जनतेचा आहे, टॅक्सच्या माध्यमातून आम्ही तो टॅक्स पे करतोय. आणि हे ह्यांची संपत्ती फॉर्म भरताना आधी एक लाख दोन लाख असते, पाच वर्ष ह्यांची संपत्ती पाच कोटीच्या वरती येते, दहा वर्षांनी यांची संपत्ती वीस कोटीच्या वरती येते. ह्यांचे एक एक फ्लॅट नाही आहे, सोळा सोळा सतरा सतरा फ्लॅट आपल्या नौपाड्यात आहेत. कुठला कुठला हा असा एक धंदा आहे का त्यातनं करोडो वर्षात कमवतात.
अतिक्रमण वगैरे भरपूर प्रमाणात आहे, त्याच्यावर काय तुमचा?
शंभर टक्के आम्ही आमच्या वचननाम्यात लिहिलं आहे, अतिक्रमण आम्ही करून देणार नाही. ॲक्च्युली अतिक्रमणाचा फंडा कसा आहे माहिती आहे का, अतिक्रमण ज्याच्याकडे होतं त्या नगरसेवक पद रद्द होतं, पण इथे उलटं आहे. ही मिलीजुली सरकार आहे, तुम भी खाओ हम भी खाते, बस हा त्यांचा फंडा आहे शेवटचा.
निवडणुकीच्या माध्यमातून प्रभागातील नागरिकांना आपण कोणता सकारात्मक संदेश द्याल?
माझं एकच म्हणणं आहे, प्रभागाच्या नागरिक आमच्या नौपाड्यामध्ये सुजाण नागरिक आहे. योग्य माणसास मतदान करा, योग्य माणसात मतदान करा, तिथे भेदभाव पक्षाचा पार्टीचा करू नका, जातीपातीचा. माझं एकच म्हणणं आहे, चांगला माणूस दिसेल त्याला मतदान करा, तो माणूस तुमच्यासाठी रात्रभर धावून येईल. नाहीतर साहेब आहेत कुठे, साहेब गावाला गेले, साहेब येत आहेत, साहेब ऑफिसमध्ये असतात, पण साहेब मीटिंगमध्ये आहेत. कसले मीटिंग? इथे तसा भेदभाव होणार नाही, इथे ऑन the spot निकाल.
तुम्ही वेळ देणार ना?
शंभर टक्के वेळ द्या. म्हणून तो मला आवड आहे, मला राजकारणापेक्षा समाजसेवा जास्त आवड आहे, म्हणून मी यातच उभा आहे.
सर, तुम्ही दीपक क्षत्रिय यांना अ, क- कसं काय निवडले, काय काम करणार असं तुमची अपेक्षा होती?
क्षत्रिय हे पहिल्यापासून आमच्या वॉर्डात वॉर्डात बो म्हटलं तरी ठाण्यात अख्ख्या कुठे पण काय प्रॉब्लेम आले तर उभे राहतात स्वतः. त्यामुळे आम्ही त्यांना निवडले का की बाबा ते करू शकतात.
त्यांना अ, त्यांच्याबद्दल तुमच्या मनात खूप खात्रीदायक असं वाटतंय असं.
आमच्या मनात खात्री आहे म्हणून आम्ही त्यांना त्यांनाच निवडले की बाबा तुम्हीच करू शकताय. अजूनपर्यंत कोणी केलं नाही आहे ते आता ते करू शकतील.
दादा, तुमचं म्हणणं काय आहे यांच्याबद्दल?
म्हणणं एकच आहे की आज हे इलेक्शन लागलेलं आहे, प्रत्येक कार्यकर्त्यामधला नेता तयार होतो किंवा नगरसेवक तयार होतो. आज गेले अनेक वर्षापासून दीपक क्षत्रिय, माझा मित्र दीपकच म्हणतो मी त्याला, तो उद्या जरी नगरसेवक जरी झाला तरी मी त्याला दीपकच म्हणणार, कारण माझं घरातलं रिलेशन आहे, मैत्रीचे रिलेशन आहे, म्हणजे मोठ्या ह्याच्यामध्ये त्याला साहेब म्हणेन. परंतु आज इतक्या वर्षामध्ये इथे इतकी कामं केलेली आहेत, म्हणजे कोणी पण असो, ज्येष्ठ नागरिक असो, काही असो, कोणता बसस्टॉप तरी जायचे नगर परिवहन सेवेचे आहे. मी स्वतः परिवहन सेवेमध्ये कर्मचारी होतो. आम्ही आवाज उठवला, आमचा आवाज दाबण्यासाठी करत, पण ह्यांनी ते आवाज उठवून ते बसस्टॉप पुन्हा जागेवर लावला त्या ज्येष्ठ नागरिकांसाठी, कारण का ती बस पकडण्याकरता दूरवर जावं लागायचं. आज या ठाण्यातल्या नौपाड्यातल्या प्र ज्येष्ठ नागरिकांच्या पहिली सोय ही केली. स्टेशनचा परिसर जो आता सध्याचा नगरसेवक आहे, काय होता, शून्य होता, पण तो आज कुठल्या गगनभेदीला गेला आहे. आज या एरियामध्ये जेवढ्या इमारती आहेत, तुम्ही जर चौकशी लावली तर बऱ्यापैकी सापडते. असे फक्त आपली पोटं भरा आणि आपला परिवारच उभा करा, फक्त तुमचीच माणसं उभी करा. मग कार्यकर्त्यांनी करायचं काय? तर आम्ही ठरवलं की आज आम्हाला डावललं आहे, काय इतकी वर्ष सेवा करून सुद्धा, प्रयत्न करून सुद्धा, म्हणून या वेळेला म्हटलं पुन्हा एकदा उभा राहा, प्रयत्न करून आणि जिद्दीने आपण निवडून येऊ. आणि हा प्रयत्न याच्यासाठी आहे की खरोखर न्याय मिळाला पाहिजे, तरुण वर्गाला मिळाला पाहिजे. आज जो या परिसरामध्ये तुम्ही पाहिला तर नौपाडामध्ये काय ट्रॅफिकची नंतर घटना किती घडतात, मुलींची छेडछाड, पहिला दीपक धावतो, कुठला नगरसेवक येत नाही, आणि त्याच्याबरोबर प्रमोद नेमाने आणि इतर आमचे कार्यकर्ते, हे आम्ही यांना मी चिल्या म्हणून म्हणतो, हे हे सगळी तरुण पोरं त्यांच्याबरोबर असतात. हा प्रसंग ब-, बराच वेळ झाला ठाणे महा म्हणजे ठाणे स्टेशनच्या बाजून परिसर छेडछाड प्रकार होतो. मग तिथला नगरसेवक करतो काय? रिक्षावाल्यांना दम द्यायच्या, गरीबाला छळायचं, ह्यांचे आमच्या इथे पण उभे राहतात ट्रॅफिकवाले, पण ते कधी नाही. आम्ही अशा प्रकारे दीपक क्षत्रिय मदत करतो, म्हणून आम्हाला या वेळा दीपक क्षत्रियांना नारळ ह्या चिन्हावर मतदान करून विजय करायचा.
अ, दीपक क्षत्रिय यांना एक प्रश्न आहे. तुम्ही स्वबळावर उभे राहणे हे अपक्ष म्हणून तुम्हाला अ, म्हणजे काय वाटतं ह्याच्याबद्दल?
अपक्ष उभे राहणं म्हणजे इथे जनता जे निवडून दिलेत आम्ही, जे नगरसेवक याच्या आधी, ते कुठल्याही प्रकारे कामच करत नाही रे. कुठल्या समस्या दूर न करणे. एकदा निवडून आलं का तुमचा आमचा संबंध संपला, आम्ही पाच वर्ष येणार. आणि असे जिथे अनधिकृत बांधकाम होय हे पहिले तिथे पोचतात. बाबा आमचं काय, मग तू बिल्डिंग मार. बिल्डिंगला पत्रे ठोकले प्लॅन पासला तर ते म्हणतात नाही ते खड्ड्याचं काम मला पाहिजे, ते रेती टाकायचं काम मला पाहिजे, मला तुझा लेबर कॉन्ट्रॅक्ट पाहिजे. हे इथे भूमिका ही चालू आहे. कॉन्ट्रॅक्टचे रोडचे कॉन्ट्रॅक्ट निघाले का पहिले माझं पर्सेंटेज काय आणि ॲडव्हान्स दे, ही भूमिका आहे. बस स्टॉपच्या बस स्टॉप चोरीला जात आहेत, ट्रॅफिकची समस्येची वाट लावली आहे लोकांनी. त्यांना काही घेणं देणं नाही हो नौपाड्याशी, नौपाड्याच्या नागरिकांची काही घेणं नाही. सुजाण नागरिकांनी एकच विनंती आहे, योग्य मतदार तुम्हाला मिळालेला आहे, त्याचा चिन्ह आहे नारळ, त्याला मतदान करा. आणि आपण तुम्हीच बोलाल का बाबा खरंच दीपक क्षत्रिय हा काम करणारा माणूस आहे. रात्री बाराला आवाज दिला तर आम्ही तुमच्याकडे धावून येऊ.
स्टॉप.